नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बेरीज, गणितातील बेरीज ह्याचे नियम बघितले आहे होते. आता आपण वजाबाकीचे नियम बघणार आहोत. तर त्यातील पहिला नियम आहे अधिक वजा अधिक. इथं काय करायचंय, वजाबाकी करून सरळ मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. मी आता उदाहरणादाखल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता इथं अधिक चिन्ह आहे, एका दोन्ही संख्यांना अधिक चिन्ह आहे. बघा आता इथं मी पंधरा ही संख्या घेतली वजा आणि दुसऱ्या कंसात बावीस ही संख्या घेतली. तर आपल्याला नियम काय सांगितलाय की मोठ्या संख्येचा वजाबाकी करून मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. मग आता बावीस पंधरा मधून बावीस जात नाही म्हणून बावीस मधून पंधरा घालवायचे, बावीस मधून पंधरा घालवायचे आहेत. बारातनं पाच गेले, सात राहिले, हातचा देऊन टाकला शून्य. आता इथं वजा चिन्ह हे कुणा कशाला आले तर बावीस ला आले, म्हणून वजा सात हे उत्तर येतं. दुसरा नियम आहे वजा वजा कंसात अधिक. आता इथं काय वजा वजा कंसात अधिक. आता इथं काय करावं लागणार आहे, वरच्या सारखंच आहे. आता इथं कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यावर कंसातील चिन्ह बदलतात. आता इथं उदाहरणादाखल सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं वजा घेतली आपण संख्या, वजा पंचवीस घेऊया आणि आधी वजा कंसात अधिक चिन्ह आहे म्हणजे कंसात टाकूया नुसती संख्या. दुसरी संख्या घेऊया तेरा. बघा आता इथं कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असेल तर कंसातील चिन्ह बदलतात. आता कंसात हे तेरा अधिक आहे कारण चिन्ह नाही, त्यामुळे काय होणार आहे इथं वजा पंचवीस आणि वजा तेरा. आता दोन वजा चिन्ह असेल तर काय होतं, त्यांची संख्यांची बेरीज होती. पाच आणि तीन आठ, दोन आणि तीन, पण काय येणार चिन्ह वजा येणार. बघा कंसाच्या बाहेर जर वजा चिन्ह असेल तर कंसातील चिन्ह बदलतात. पुढचा तिसरा नियम बघा. आता मगाशी पहिल्यांदा वजा होतं, आता तिसरा नियम आहे अधिक वजा वजा. आता कंसाच्या बाहेर जर वजा चिन्ह असेल तर कंसातील चिन्ह बदलतात. उदाहरणादाखल सांगते मी.
आता इथं मी पंचावन्न ही संख्या घेतली, अधिक पंचावन्न वजा, आता कंसात वजा चिन्ह आहे आणि बाहेर पण वजा चिन्ह आहे, मग वजा वजा काय होतं? अधिक होतं. आणि आता इथं संख्या घेतली मी चौतीस, यांची बेरीज किती झाली? पाच आणि चार नऊ, पाच आणि तीन आठ. आता इथं कुठलंही चिन्ह येणार नाही, कारण आपण सरळ काय केले? बेरीज केली, त्यामुळे इथं कुठलंही चिन्ह येणार नाही, अधिक येणार चिन्ह फक्त, वजा येणार नाही. आता चौथा नियम आहे वजा वजा वजा. आता इथं मी काही लिहित नाही, डायरेक्ट उदाहरण दाखल सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथं मी वजा वजा पासष्ट ही संख्या घेतली, वजा पासष्ट, परत इथं वजा तेहतीस. आता इथं काय करावं लागणार आहे आपल्याला? कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे, कंसात पण वजा चिन्ह आहे, म्हणजे वजा वजा काय होणार इथं? अधिक होणार, वजा वजा अधिक होणार. वजा पासष्ट अधिक तेहतीस, वजा वजा अधिक झालं. आता इथं काय करावं लागणार आहे आपल्याला? वजाबाकी करावं लागणार आहे. इथं काय करावं लागणार आहे? वजाबाकी करावं. पाचातनं तीन गेले दोन राहिले, सहातनं तीन गेले तीन राहिले. आता इथं मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, वजाबाकी करून मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय, वजा बत्तीस. हा झाला चौथा नियम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या पुढील नियम गुणाकार पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.